अरे वा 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 वा, कोण आलंय बघा, कोण आलंय बघा. लेट पण थेट. तनुजाचा मामा मामी, पोरी, मांजरं, सन्या, डॉली.
कोंबडी, कुत्रे, बकरी सगळं घेऊन
मग काय तर आजी कुठे गेली? आजी कुठे गेली तनुजाची?
बोकाड काढायला हो का, हे पण आले.
आजी सणाला घेऊन.
हे बघा बघा घुसम्या.
हा, गोस्म्या. इथं कमरेपासून पाक पेंढरीपर्यंत पाय सुजलाय.
जावाई फिरायला आणि
अशी ट्रॉफिक मध्ये गुंतली होती की
तुम्हाला चला म्हणल्यावर तुम्ही आला ना.
काय आता?
अशी ट्रॉफिक मध्ये गुंतली होती की कुठं
तुमच्यामुळे झालं सगळं,
नाही नाही नाही.
सारखा चान्स नव्हता अजिबात सुद्धा.
का मला काय गाडी चालवायची काय?
तुमच्यामुळे झालं सगळं.
हे बघ, आजी आली, आजी आली, आजी
नाही नाही, माझ्या मला नाही.
आजी आली, सोन्या हे आले ते.
आली, आजी आली. अरे देवा, चला सगळेजण आतमध्ये
चला तर आता चलो चलो
चला.
चला चला सही आहे.
तर चला, तनुजाचा मामा मामी बड्डेला आले, पण उशीर झाला थोडासा.
केक खाऊन सगळं गावानं थोडा झाला केक.
हा केक, हा सगळं गाव तिकडे तिकडे झालं. थोडा राव लेट झाला ट्रॅफिकमुळं, पण लेट पण आले वाढदिवसाला.
हा,
वाढदिवस काय, केक केक तर आहे का नाही खायला?
हां, <laughs> केक नाही काय नाही, सगळा फडता
सगळं नेलं गावातली माणसं खाऊन टाकली सगळी.
खतम. अरे देवा, बर्थडे.
<laughs> फडता झाला. ते तसला काय म्हणते ते, कसला केक होता? Ice cake.
आईचा.
Ice cake असल्यामुळे ते ठेवता झाला नाही त्याला.
बरं जाऊ दे, जरा
हां
तुम्हाला लस्सी
माझ्याकडं,
हां <laughs>
करून प्यावा लागली असती.
जरा माझ्याकडनं तुम्हाला.
हां हां, हे बघा काय तर मामीने गिफ्ट आणलंय, गोल्डन मधनं आहे. आता चेक करून बघूया काय आलंय.
कोरडा नको फोडायला.
<laughs> का ते लाईटची मशीन काप आहे, ग्राइंडर.
या शिवानी.
ग्राइंडर.
चला, हा छोटा पण धमाका.
कोयता नको कसं. बड.
अहो लय लावडा आहे पाकिट त्यात.
लांब पाख्या.
दोन पाकिट आहे लग्नात द्यायचंय.
हां हां,
निघ ना हो.
चिकटपट्ट्या काढा की
काय
चिकटपट्ट्या लावली
त्याच्या.
आता चिकटपट्ट्या काढल्याशिवाय कसं निघणार आहे?
दोन्ही.
आता मला वाटतंय सकाळपर्यंत उजडाच तरी होईल उघडून, तर तवर तुम्ही बघत बसा.
लय मोठं पॅकिंग करून आलं.
<laughs>
अरे अरे.
जाते तो बरा.
त्याच्या
कुछ थांबली जा.
हा हा, जातो. बघ काय काय आणलंय तंदिरीला.
हां तो हां, पण तिला काय काय आणलंय मामीने?
एक एक वस्तू काढ बाई बाहेर.
अगं bye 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 bye, एक एक पाक गचच भरलंय की ते.
गच भरून आणलंय ती बॉक्स गच भरून,
आ
ब्रेसलेट.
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 असं असं मुक मुक आज बड्डेच्या दिवशी मुक बोला की.
<laughs> हां, बोलत नाही.
ही ब्रेसलेट आहे.
हा,
हां
पकडा मग. ही आपल्या गळ्यातलं घालायचं.
हां,
गळ्यातलं आहे, कानातलं आहे?
गळ्यातलं आणि कानातलं दोन्ही.
गळ्यातला.
दोन्ही संघच आहे.
ती काय आहे?
ही पण ब्रेसलेटच
दंगड होता.
ब्रेसलेट आहे, ब्रेसलेट.
आहे.
हां, आता ही
अंगठी.
अंगठी.
अंगुटी का
आणि ही आपला नेकलेस.
नेकलेस मोठा.
मोठा नेकलेस.
डायमंडचा डायमंडचा
आणि तुला कोणी कोणी काय काय दिलं सांग आधी.
हां,
सांग चल.
हा, दिलं दिलं, सगळ्यांनी दिलं.
दिलं का?
क्या काय दिलं?
काय दिलं? एक एवढा मोठा डॉल दिला.
कुणी काय काय देईना. आम्ही आम्ही हेच आणताना येताना लय गडबड गोंधळ झालं, त्यामुळं
हां,
मोकळा बॉक्स.
असं आणलं आम्ही डेंजर मध्ये आमची अपघात झाली.
उशीर झाल्यामुळं आता थोडंसं इकडं तिकडं दुकानं बंद झाली.
हां, तर असं.
10 वाजता सगळ्यांची गिफ्ट सांग की.
असं चांगला झालं आलं हे केस. हां, सगळ्याचे गिफ्ट काय काय आली.
हां, सांगा तिथं सांगा.
हा, आत्याच्या पोरानं एवढा मोठा डॉल दिला.
ही डॉल.
हो, ही डॉ
हा, पकडा मग.
ती डॉल दिलाय आणि ते कपडे.
हा, ही कपडे आहे ती ती आत्याने दिले ती या.
हा.
ते मोबाईल दिला कुठं आधी?
मोबाईल मध्ये बिस्किटचा पुडा इथं.
मोबाईलचा बॉक्स होता.
मोठा एवढं होतं, एवढा मोठा box होता. आणि मग मला वाटलं की त्यात दुसरं काय तर असेल, उघड तिथं बिस्किट पुडा इथं.
हा, वेगवेगळं.
काय झालं?
हा, तर छानसा असा वाढदिवस झाला. हो का, आजीखंड पण thank you आलं.
चला, तनुचा बर्थडे तर साजरी झाला.
झाला, हा.
वगैरे पण दिलं आपण.
ले आता ही पाया काय हुडकते, पाय कुठं आहेत बघते पाय.
आम्हाला वाटलं दुसरं काय बघितलं काय काय
हा. मामीचं पाय कुठं आहे बघा.
मामीचं बघा कुठं आहे.
मामीचं नसतंय पण.
मामाचं बघा इकडं.
येऊ काय?
माझं नको.
हम्म.
ए पड. नको म्हणलं की मागं फिरती या.
हा, बड्डे गिफ्ट. हा, बड्डेचं गिफ्ट मिळालेलं आहे मोठं.
खाली कसलं आदळ आहे बाप्पा, आड दिशी खाली.
हा, बड्डेचं गिफ्ट मोठं मिळालेलं आहे, सर्वात मोठं गिफ्ट मिळालेलं आहे. हा, हॅपी बड्डे. वा वा वा, शिवानीनं पण केलंय. गोस्म्या कुठं आमचा? हा, गोस्म्या आला आलाय. अरे वा.
मला लागले.
त्या भुका लागल्या का?
तर चला.
भुका लागल्या का?
चला, झालेलं आहे सन्मान. चला, झालंय बड्डे गिफ्ट सगळं मिळालं आहे. सगळे आलेले मंडळी, रामराम मंडळी, पाहुणे मंडळी, सासू मंडळी, असे सगळे आलेले. तर चला.
हो, ही रात्री आली होती बघा तनुजाच्या बड्डेला, पण लय उशीर झाला. तनुजाचा बड्डे झाल्यावर बघा आली ती ही, कारण ट्रॉफिकमध्ये लय ही झाली होती. ही बघा सन्या. हय सन्या, धन्या. आता भैयाची आमच्या तब्येत जरा खराब असल्यामुळे बघा त्यांना थांब नाही जातो म्हणतो या. चल सन्या. अरे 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 अरे. मांजरं खोजरं सगळी बघा. बघा बघा बघा. सन्या थांब र. बघा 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 बघा. अयो डॉली आहे आमची ही, सनी हाय. हा? जायचं होय तुम्हाला? मांजरं सुद्धा वैतागली फिरून फिरून. चला बड्या अजून वरडला अजून कुठं थांबली म्हणून अजून. बहिड्याचं आमचं पोट लागले गुडगुड गुडगुड गुड करायला. त्यांना एक गोळी दिली त्याला, तात्पुरता थांबणार आहे आता. पाहिजे का? पाहिजे का? धर. हा आहा. अय्यो. चला चला, आता आई मांजरं बघा घालवाय चालली ती या.
काय मांजरं वय?
ही मांजर.
मांजरं दोन दोन बोकायचं बोकर आहे.
बघ नाही र, त्याला थांब म्हणलं तर थांब नाही, कारण आता आपण पण थांब शकत म्हणू शकत नाही, कारण त्याचं पोट गुडगुड झालं लागलंय करायला. आणि ही बाहेर गेलती फिरायला बघा पोरं आणि ही नाही आहे का? कोण पोरी आल्या का? आले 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 आले. टायमिंग मध्ये आली ती. दुसरी आली नाही का ग? होय, चालली ग वाट बघून बघून तुमचं. हा चला, हे तुमच्या मैत्रिणी बघा आता भेटायला आले ते भैयाला. तर जाऊ द्या, ह्यांचं फोटो झाले ते या. हे हिचं राहिलाय. अगं ते राजश्रीलाही बोलवलं नाही ग. होय, आणि ते दुसऱ्या कालच्या लक्ष्मी आली नाही का? अरे देवा. चला मग फोटो होऊन जाऊ द्या आता.
<laughs> वेगवेगळ्या वर्गात आहे त्या, वेगवेगळ्या वर्गात आहे त्या.
का पण तसं? तसं का?
हे डान्स घेतलेला ह्यांचा ग्रुपचाच होता डान्स डान्स.
का ग? अ मध्ये असल्यावर हुशार वाटतंय का? हा?
नाही, उलट आहे. ब म्हणजे सेमी नाही आणि अ म्हणजे
अ म्हणजे मराठी, पण तुला येत नाही सेमी. ड येते ड.
इंग्रजी.
हा, इंग्रजी येत नाही.
विज्ञान नाही हो समजत तिकडे गेल्यावर, इंग्रजीचं काय वाटत नाही पण
ड आहे ड.
चला आता निघाल्या पुरी. आता तरी लय राहिले ते अजून यायच्या. तिला रात्रीच फोन कर म्हणलं होतं बरं का पुरींला. हा.
तर इकडं चालू आहे, काय त्याला म्हणते ते, हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
पण पुरी फोटो आलाय काढायला आल्यामुळं ते गेलं ध्यानात गेलं.
आज झालं काय? आता कोण कोणाच्या पाया पडतंय नेमकं?
मी ना माझ्या पडणार नाही.
असं म्हणताय, तुमचं पाय कुठे गेलं बघू जरा.
तुमचं मी पडत असते.
माझ्या नको.
योगिता निघाली आमची. 4-5 दिवस झालं बाहेर आहे ती, कटाळले ती आता.
एक दिवस थांबा म्हणलं तर थांबा नाही त्या, बघ की.
शिवानीची शाळा आहे.
अगं मग एक दिवसानं काय होतंय? आता माझी पण दहावीची शाळा आहे ना, म्हणून मी थांबली ना.
काय रविवार आहे आज, काय थांबणार?
पण ते झालंच ना, होती ना घरी.
तर चला आता बडे अजून वरडल अजून. त्याला दवाखान्यात जा म्हणाव का. हम्म. दवाखान्यात जा बरं भडे आता गेल्यावर.
कापड धुऊ लागाय त्याला.
कपड तुम्हाला
मी राहिली असते आज धुवून टाकले असते कपडे.
वडाला धुवायला नेले असते माहितीये का?
कापड लय धुवायचे.
तिथं काय टाकले रे?
चाकू आणलाय, चार्जर आणलाय का?
योगितानं हाणलाय ना?
बिस्कुट दिला बघ खायला तिकडून माळून.
कोणी आणला? मामीने
योगितानं हाणलाय ना?
चाकू नाही, ते चार्जर आणलं शिवानीनं.
खोटं बोलती आपल्या देखत.
बोच करते अशी.
मांजरी नेऊन बोच करते का?
बोच करत नसते, असं करत असते.
सापानं फणी हल्ली होती.
परत व्हिडिओ पण झाल्यावर मलाच ओरडते.
चला निघा, पिक्चर बघू हा.
हा.
निघा हाकी गरम.
हा, बाय बाय. ए दमन जा आणि दवाखान्यात जा भैया.
मांजर होतं गाडी खाली, कुठे काय झालं?
गेलं गेलं.
खाली.
गेलं.
आला होय.
हा, बाय बाय. ए दवाखान्यात जा भैया, गेल्यावर दवाखान्यात जा. चला गणेश शिंदे गेली आता ती. काय अगं पुरीनो, सकाळी यायचं असतंय का नाही ग सगळ्यांना घेऊन? हिला मी रात्री फोन कर म्हणून सांगितलं होतं बरं का, मामा आलाय म्हणल्यावर.
माझ्याकडे नंबरच नव्हता हिचा.
अगं पण एक जणी पैसे कुणापाशी तर करायचा हा.
मला वाटलं हिच्याकडे नंबर नाही.
बरं चला असू द्या, परत नेक्स्ट टाइम आल्यावर हा.
हा, आता शाळेतच बोलवत त्यापेक्षा फोटोग्राफर बोलवत तिथं शाळेतच आलतं की आठवीत.
हा.